चला, सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. परवा शनिवारी 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन झाला आणि त्यानिमित्त आपण अनेक उपक्रम घेतले. महिनाभर उपक्रम आपण घेतले. तर आता हा शेवटचा उपक्रम चाललेला आहे आपला 23 तारखेपासून, आजपासून तो 30 तारखेपर्यंत आपला आहे. pranayama आपण सुरू करत आहोत. आपल्या योग टीचर आज वेगळे आहेत, प्रथमच आपल्यासाठी घेत आहेत. वंदना पाटील मॅडम पुण्याच्या आहेत. यांनी MA yoga केलेला आहे. कुठल्या ह्याच्यातून केलं मॅडम तुम्ही? कुठल्या युनिव्हर्सिटीतून केलं?
कवी कुलगुरू कालिदास विद्यालय.
हा, तर आपल्याला आज या नवीन योग शिक्षिका म्हणा किंवा काय त्यांच्यामध्ये प्राध्यापिका मिळालेल्या आहेत आणि pranayama घेणार आहेत की जे आपल्याला अतिशय महत्वाचं आहे. ध्यान साधकांना प्राणायामाची तर जास्त महती आहे, जास्त फायदा आहे आणि तो आपण करून बघूयात 8 दिवस आणि फायदे काय जाणवत आहेत तेही बघूयात. तर सगळ्यांना मी असं सांगेल की व्हिडिओ ऑन ठेवा तुम्ही सगळ्यांनी. हर्ष महाजन, लाईट लावा तुमच्या इथे. व्हिडिओ ऑन ठेवणं गरजेचं आहे. तर चला, धन्यवाद वंदना मॅडम की तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलेला आहे. मॅडम खूप बिझी असतात दिवसभर, पण वेळ काढला त्यांनी, कारण माझी बरेच दिवस इच्छा होती की मॅडमने काहीतरी घ्यावं आपल्यासाठी.
धन्यवाद.
तर धन्यवाद मॅडम खूप खूप.
Thank you.
सुरू करू शकता तुम्ही.
चालेल. चला, सर्वप्रथम तर मंगला मॅडमचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला इन्व्हाइट केलं त्यांच्या चॅनलवरती. तर आज आपण pranayama या विषयात थोडंसं मी आधी बोलेल आणि मग आपण pranayama करू. मग रोज आपण थोडंसं 2 दिवस एक pranayama असा करू आणि हळूहळू मी त्या प्राणायामबद्दल तुम्हाला सांगत जाईल, त्याचे फायदे काय असतात, कशासाठी करायचा, कोणी करायचा, कोणी नाही करायचा, हे पण त्याच्यामध्ये मी सांगणार आहे. तर सुरुवातीला तर अगदी आपण 2 दिवस साधा अगदी बेसिक pranayama घेणार आहोत की जो सगळे करू शकतात. काही pranayama असे असतात की ते ज्यांना बीपी आहे ते करू शकत नाही किंवा ज्यांना कफ आहे ती लोक त्यांनी अवॉइड करायचं, मग त्यांच्यासाठी दुसरे pranayama असतात, तर ते मी सांगेनच मधनं मधनं. तर आज आपण थोडंसं आधी प्राणायामबद्दल, सगळ्यांना pranayama माहिती असेल, सगळे करत असतील, कारण आपण सगळे साधक आहोत, साधना करणारे लोक आहोत. तर pranayama म्हणजे काय, तर प्राण आणि आयाम. आपले प्राणशक्ती जी असते आपल्या शरीरामध्ये त्याला आयाम देणं म्हणजे जसं आपण शरीरासाठी व्यायाम करतो, शरीराला आपण आसनांनी त्याला हे देतो, आयाम देतो, ते आपण आपले प्राण जे आहे, प्राणशक्तीला आपल्या आयाम देणं, त्याला exercise देणं म्हणजे pranayama. आणि प्राण म्हणजे थोडंसं एक सांगते की हे विश्व चालवणारी एक अशी एक अदृश्य अशी शक्ती आपल्याला जी माहिती नाहीये ती ही विश्व चालत असते. आणि त्या शक्तीला आपण विश्वशक्ती किंवा काय म्हणतो आपण ब्रह्मांडीय ऊर्जा वगैरे जे वेगळे वेगळे आपण नावं देतो. आणि या विश्वशक्तीचा अंशच प्रत्येकामध्ये आहे आपल्यामध्ये, आणि तो अंश म्हणजे प्राणशक्ती. कळलं आता? म्हणजे त्या विश्वाची जी शक्ती आहे त्याचा अंश जो आपल्या शरीरामध्ये आहे ती आपली प्राणशक्ती. आणि प्राण म्हणजे शरीरातील चैतन्य. आपण काय म्हणतो, अहो त्यांचा प्राण गेला आता, म्हणजे काय, शरीरातलं पूर्ण चैतन्य गेलं, आहे की नाही? तर हे चैतन्य आणि या चैतन्याच्या आधारावरच आपले शरीर आणि मनाचे जे सगळे व्यापार जे आहेत ते चालत असतात. तर आयाम म्हणजे काय, प्राण आता आपण बघितलं, आणि आयाम म्हणजे काय, त्या सगळ्या शक्तीवर, या प्राणशक्तीवर नियंत्रण करणं म्हणजे आयाम. म्हणजे त्या प्राणाच्या शक्तीला नियंत्रण करणं म्हणजे प्राणायाम. लक्षात आलं? तर आणि शब्दशः अर्थ जर सोपा अर्थ जर आपण प्राणायामाचा घेतला तर तो काय आहे, श्वासांवर नियंत्रण म्हणजे प्राणायाम. श्वास म्हणजे श्वास घेणे आणि सोडणे हे श्वासायन झालं, प्राणायाम नाही झालं. तो तर आपण कंटिन्यू मरेपर्यंत करत असतो. जेव्हापासून आपण जन्माला येतो तेव्हापासून आपण मरेपर्यंत श्वास घेतो, पण योग्य प्रक्रियेने श्वास घेणं, तो योग्य ठिकाणी आपल्या शरीरामध्ये पोचवणं, त्याला प्राणायाम म्हणतात. तर आपल्या शरीरात 72,000 नाड्या आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर त्या 72,000 नाड्यांमधल्या ज्या 36,000 आपल्या उजव्या साईडला आहे, 36,000 आपल्या डाव्या बाजूला आहे. तर ह्या सगळ्या प्राणायामामुळे ह्या सगळ्या नाड्यांचं शुद्धीकरण करण्याला आपल्याला मदत होते. आणि बरेचसे असे प्राणायाम आहेत की ते साधनात्मक प्राणायाम आहे. म्हणजे आपण जे काय म्हणतो आपण ध्यान करतो, meditation करतो, त्याच्यासाठी खूप उपयोगी प्राणायाम आहेत ते. ते पुढे पुढे जातात. म्हणजे की जेव्हा आपण खूप पारंगत होतो एखाद्या प्राणायामामध्ये तेव्हा मग आपण साधनात्मक प्राणायाम घेतो. तर अशा अनेक साधनात्मक प्राणायाम आपण पुढे पुढे शिकणार आहोत. तर आता आपण 10 दिवसात आपण जवळजवळ 5-6 प्राणायाम, मग त्याच्यामध्ये आपण पंचप्राणाचा एक प्राणायाम, म्हणजे आपल्या शरीरात जे पंचप्राण आहे त्याच्यावरती प्राणायाम एक घेणार आहोत. परत आपल्या शरीरात जे पंचतत्व आहे. पंचप्राण कोणते आहेत आपले? अपान आहे, व्यान आहे, समान आहे, प्राण आहे आणि उदान आहे. हे पंचप्राण. त्या पंचप्राणावर आपण वेगवेगळे प्राणायाम घेतो. आणि पंचतत्व, आपल्या शरीरामध्ये पंचतत्व आहे, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. ह्या पाच तत्वांसाठी पण वेगवेगळे प्राणायाम घेतो. तर हे म्हणजे आपण शरीराच्या प्रत्येक भागासाठी आपण प्राणायाम करू शकतो. असं नाहीये आता आपल्याला, तुम्हाला फक्त माहिती असेल की कपालभाती, कपालभाती प्राणायाम नाहीये. कपालभाती शुद्धिक्रिया सांगितलेली आहे. हठयोगाचे जे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये कपालभाती ही शुद्धिक्रिया सांगितलेली आहे. तर केव्हाही आधी शुद्धिक्रिया करायची, मग तुम्ही प्राणायाम किंवा तुमचे आसनं जे काय असेल ते करायला सुरुवात करायची. तर योगशास्त्रामध्ये 6 शुद्धिक्रिया सांगितलेली आहे, त्याच्यातली ही एक कपालभाती ही एक शुद्धिक्रिया आहे. आणि महर्षी पतंजली यांनी प्राणायामाची व्याख्या कशी केलेली आहे, तर तस्मिन सती श्वास प्रश्वास गतियोर विच्छेद हा pranayama. तर म्हणजे श्वास आणि प्रश्वासाची, म्हणजे श्वास घेणं आणि सोडणं, या श्वासाच्या गतीवर नियंत्रण आणणं, विच्छेद करणं म्हणजे नियंत्रण आणणं म्हणजे प्राणायाम आहे. तर आता आपण बघितलं की प्राणायाम म्हणजे काय, तुम्हाला कळालं असेल की प्राणायाम म्हणजे काय असतं. तर आपण आता सुरुवात करूया प्राणायामाला. तर सगळे सिक्वेन्स कसा असणार आहे ते सांगते. सर्वात आधी आपली प्रार्थना होणार. मान, पाठ, कमर तेव्हा सरळ ठेवायची. प्राणायाम करताना पाठ सरळ ठेवणं खूप गरजेचं आहे. का गरजेचं आहे? तर आपल्या मेंदूपासनं आपल्या माकड म्हणजे टेल बोन पर्यंत, म्हणजे मणक्याच्या शेवटच्या भागापर्यंत एक पोकळी असते. त्या पोकळीमधनं कंटिन्युअस जे फ्लुइड वाहत असतं, सेरेब्रो स्पायनल फ्लुइड म्हणतात त्याला, तर ते कंटिन्युअस वाहत असतं. आणि ते त्याच्यामुळे काय होतं की आपल्या आजूबाजूच्या ज्या नाड्या आहेत पाठीच्या आजूबाजूच्या, त्या त्याच्याने योग्य प्रकारे काम करायला लागतात, त्याला तो प्राणशक्तीचा पुरवठा होतो. तर तुम्ही जर का पाठ अशी करून बसलात किंवा वाकडी तिकडी करून बसलात तर तो जो फ्लो आहे खालून वर होणारा किंवा वरनं खाली होणारा फ्लो जो आहे त्याला ॲबस्ट्रक्शन होतं, त्याला बाधा येते आणि मग तो फ्लो व्यवस्थित होत नाही. आणि मग आपण प्राणायाम करताना जी प्राणशक्ती आपल्या शरीरात निर्माण होते ती प्राणशक्ती त्या नाड्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि मग त्या प्राणायामाचा आपल्याला फायदा मिळत नाही. म्हणून केव्हाही प्राणायाम करताना पाठ सरळ ठेवायची. आता खाली बसलेले असतील कुणी, पायाची मांडी घालता येत नसेल तर पाय सरळ करून ठेवा आणि पाठ जर सरळ ठेवून प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या हिप्सच्या खाली एखादी पिलो घ्या, उशी घ्या, काही घ्या, म्हणजे थोडेसे हिप्स वर राहतील असं जर बसलं तर पाठ अगदी सरळ राहते.
तर आपण सुरुवातीला ओंकार करूया तीन, नंतर प्रार्थना, नंतर आपला योगिक ब्रिदिंग रोज असणार आहे. 5 मिनिटाचं योगिक ब्रिदिंग. योगिक ब्रिदिंग काय आहे तर योगिक श्वसन म्हणतो आपण त्याला. तर आपले लंग जे आहेत ते तिन्ही बाजूने एक्सपांड करतो, खाली, साईडला आणि समोर, असे तिन्ही बाजूला आपण आधी एक्सपांड करतो आणि मग आपण प्राणायाम सुरू करतो, जेणेकरून आपण जो प्राणायाम करताना जे श्वास आत घेणार आहे किंवा जी प्राणशक्ती आपण आत घेणार आहे ती योग्य प्रकारे त्या लंगच्या प्रत्येक अल्व्हिओलाय, जे छोटे छोटे वायुकोश असतात आपल्या लंग्समध्ये, तर त्या प्रत्येक वायुकोशापर्यंत तो प्राण पोहोचला पाहिजे आणि तो प्राण त्या वायुकोशावरनं मधनं आपल्या ब्लडच्या थ्रू आपल्या प्रत्येक सेलच्या न्यूक्लियस पर्यंत पोहोचला पाहिजे. तर सुरुवात करूया आपण. मान, पाठ, कमर सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा. आपलं शरीर आणि मन तयार करायचं आहे प्राणायामासाठी. दीर्घ श्वास घेऊन 3 ओंकार करूया, नंतर गायत्री. दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडताना ओंकार. ॐ ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. दोन्ही पाम रब करायचे, आपल्या डोळ्यांवर ठेवायचे, अलगद डोळे उघडायचे. आता हाताची ध्यान मुद्रा. ध्यान मुद्रा म्हणजे इंडेक्स फिंगर, तर्जनी आणि अंगठा याचे टोकं जोडायचे. अशी नाही करायची मुद्रा, मुद्रा अशी करायची. आणि तिन्ही बोटं सरळ ते आपल्या गुडघ्यांवर ठेवायची, डोळे बंद करायचे. योगिक श्वसन करणार आहोत. श्वास घेताना आधी पोट फुलवायचं, पोट पुढे येणार, मग नंतर छाती पुढे येणार आणि तो श्वास आपल्या खांद्यांपर्यंत जाऊ द्यायचा, म्हणजे खांदे पण थोडे एक्सपांड करायचे आणि श्वास सोडताना मग थोडेसे खांदे कॉन्ट्रॅक्ट करायचे, छाती आत घ्यायची आणि पोट आत घ्यायचं. एकदा बघून घ्या कसं करायचं. हे बघा, हाताची ध्यान मुद्रा ठेवली आहे. श्वास घेते मी, पोट फुलवते आहे, छाती, श्वास सोडताना नंतर पोटात. चल, 5 मिनिटं आपण योगिक श्वसन करूया, त्यानंतर प्राणायाम करूया. सगळ्यांचे डोळे बंद, मान पाठ कमर एका रेषेमध्ये पाहिजे. ज्यांनी सोफ्यावर किंवा चेअरवर बसलेले आहेत त्यांनी पायाखाली काहीतरी घ्या, एक छोटीशी मॅट किंवा बसकर असं काहीतरी घ्या, कारण आपण जी प्राणायाम करताना जी प्राणशक्ती निर्माण झालेली असते ती पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ती पुन्हा पृथ्वीमध्ये जाते, ती आपल्या शरीरात ॲब्सॉर्ब होत नाही. त्याच्यामुळे नसेल कोणाच्या पायाखाली तर पायाखाली घ्या, जे वर सोफ्यावर किंवा चेअरवर बसले. 5 मिनिटं कंटिन्यू. श्वास घेताना पोट फुलवायचं आहे, छाती फुलवायची आहे, तो श्वास आपल्या खांद्यांपर्यंत घ्यायचा. ॲबडॉमिन ब्रीथ, थोरॅसिक ब्रीथ आणि क्लाविक्युलर तिन्ही ॲट अ टाइम करा. सोडताना आधी खांदे खाली सोडायचे, छाती आत घ्यायची, पोट आत. केव्हाही प्राणायाम करताना मनात हाच विचार ठेवायचा आहे की जे मी प्राणशक्ती घेते आहे विश्वातली, ती प्राणशक्ती संपूर्ण माझ्या शरीरात प्रवेश करताना माझ्या प्रत्येक सेलपर्यंत ती पोहोचून प्रत्येक सेलला प्राणवान बनत आहे, ऊर्जावान बनत आहे. श्वास सोडताना जाणारा प्रत्येक श्वास शरीरातील सर्व निगेटिव्ह तत्व किंवा टॉक्सिन्स घेऊन तो बाहेर निघून जात आहे. हाच विचार मनामध्ये ठेवायचा किंवा ही भावना मनामध्ये ठेवायची.
योगिक श्वसन थांबवायचं सगळ्यांनी. प्राणायाम आता आपण सुरू करणार आहोत. आज आपण अगदी साधा बेसिक प्राणायाम घेणार आहोत, अनुलोम विलोम. तर डाव्या हाताची ज्ञान मुद्रा, उजव्या हाताची प्रणव मुद्रा, म्हणजे आपलं इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर आपल्या थंबच्या रूटला लावायचंय, बाकीची बोटं सरळ ठेवायची. उजव्या हाताचा फक्त अंगठा आणि अनामिका हे दोनच बोटं वापरायची, बाकी कुठलंही बोट वापरायचं नाही. उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवायचा, डाव्या नाकपुडीतनं पूर्ण श्वास सोडायचा. सोडल्यावर मग घ्यायला सुरुवात करायची आहे. डावी नाकपुडी बंद करायची आणि मग नंतर उजवीकडनं श्वास सोडायचा. उजवीकडनं सोडल्यावरती उजवीकडनं घ्यायचा, अंगठ्याने नाकपुडी बंद करायची, डावीकडनं श्वास सोडायचा. असं कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. संपूर्ण लक्ष श्वास. अनुलोम विलोम प्राणायाम हा जो प्राणायाम आहे, जेव्हा आपण डाव्या बाजूने सुरुवात करतो, चालू ठेवायचा आहे, कान फक्त माझ्याकडे ठेवायचा. डाव्या बाजूने जेव्हा सुरुवात करतो नाकपुडीतनं घेऊन आपण श्वास, तर तेव्हा आपल्या उजव्या बाजूचा जे आपल्या ब्रेनचे दोन हेमिस्फिअर असतात, दोन भाग असतात, तर तो उजव्या बाजूचा हेमिस्फिअर जो आहे तो ऍक्टिव्ह होतो. आणि जेव्हा उजव्या बाजूने श्वास घेतो तेव्हा डाव्या बाजूचा हेमिस्फिअर ऍक्टिव्ह होतो. म्हणजे आपल्या मेंदूचे दोन्ही भाग जे आहे, उजवा आणि डावा, दोन्ही एक बॅलन्स वेने काम करायला लागतात आणि ऍक्टिव्ह होतात. एखाद्या वेळेस कधी कधी असं वाटतं की अरे माझी डावी बाजू थोडंसं मला डाव्या हाताने उचलता येत नाही किंवा उजव्या हाताने होत नाही मला, तर ते इम्बॅलन्स झालेला असतो आपल्या दोन्ही मधल्या एका हेमिस्फिअर. तर हा जो प्राणायाम आहे तो पूर्णपणे बॅलन्स करणारा प्राणायाम आहे. कुणीही करू शकतो, याला कुठलाही कॉन्ट्राइंडिकेशन नाहीये.
अगदी अंथरुणावर पडलेली आजारी व्यक्ती ही अंथरुणावर पडून आडवं पडून सुद्धा हा प्राणायाम करू शकतो. फक्त जेवण झाल्यावरती 2 तासांनी हा करायचा. जेवण झाल्या झाल्या नसतं करायचा. तर अनुलोम विलोम प्राणायामाची एक उदाहरण मी सांगते, सगळ्यांनी चालू ठेवायचा अनुलोम विलोम प्राणायाम. आमचा एक सूर्य उपासनेचा ग्रुप आहे, आम्ही इकडं बागेमध्ये जाऊन सगळे सूर्य उपासना सकाळी सोबत करतो. तर तिथं एक जाधव काका यायची, तर त्यांचं बोट तुटलेलं होतं, एक करंगळी तुटलेली होती. तर त्यांचा इथंच स्वारगेटला जाताना कुठेतरी ऍक्सिडेंट झाला आणि त्यात टेम्पोने त्यांना धडक दिली आणि ते पडले स्कूटरवरनं खाली. आणि स्कूटरवरनं खाली पडल्यावर त्यांना फार काही लागलं नाही, खरचटलं थोडं, फक्त त्यांचे बोट जे आहे करंगळी ती तुटून बाजूला पडली, म्हणजे थोडासा वरचा तुकडा बाजूला पडला, वरचं पेट. मग खूप लोक जमा झाली, त्यांना सांगितलं की चला आता डॉक्टरकडे दवाखान्यात नेऊ. ते म्हटले मला डॉक्टरकडे नका नेऊ. त्यांनी त्यांचा शर्ट फाडला आणि म्हणे फक्त ती हे आहे बोट जे आहे ते फक्त बांधून द्या आणि मला घरी पोचवा. आणि त्यांनी त्यांना घरी पोचवलं आणि ते अगदी अनुष्ठानाला बसल्यासारखे त्यांनी अनुलोम विलोम चालू केला. 8-8, 10-10 तास, अगदी अर्धा तास करायचं, थांबायचं, अर्धा तास करायचं, पाऊण तास करायचं, थांबायचं. आणि 1-1.5 महिन्यातच त्यांचं ते बोट जे आहे ते आपोआप जुळलं. कुठलाही इन्फेक्शन झालं नाही, कुठलंही काही त्यांना त्रास न होता हे जुळलं. म्हणजे सांगण्याचा मतलब काय की एवढे ह्या प्राणायामाचे फायदे आहेत आपल्यासाठी, पण त्याच्यासाठी तेवढं डेडिकेशन असणं सुद्धा गरजेचं आहे. कंटिन्यू करायचं आहे.